D R D O CEPTAM two thousand twenty six साठी ज्या पोस्ट आहे त्याच्या वॅकन्सी सेवन सिक्स्टी फोर आहेत. जर तुम्ही अजूनही फॉर्म भरला नसेल तर तुमच्यासाठी खूप चांगली सुवर्ण संधी आहे, कारण की याची जी लास्ट डेट आहे ती एक्सटेंड करण्यात आलेली आहे. आणि अर्ज प्रक्रिया काय असेल, पात्रता काय आहे, कोण कोण फॉर्म भरू शकतं आणि किती एज पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, सर्व जे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर त्यासोबतच जर तुम्ही स्टेटसाठी प्रिपरेशन करत असाल तर स्टेटचे जे मुंबई हायकोर्टच्या ज्या शिपाई पदासाठी खूप साऱ्या वॅकन्सी आलेल्या आहेत, त्यासाठी जी फीज आहे ती फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच मिळेल. तर तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपलं जे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. सेम लाईक क्लर्कसाठी सुद्धा आहे. मुंबई हायकोर्टचं जे क्लर्कसाठी वॅकन्सीज आहेत त्यामध्ये तुमचा हा पूर्ण जो सिलेबस आहे तो कव्हर केला जाईल आणि फोर्टी क्वेश्चन्स तुमच्याकडून इथून तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली जाणार आहे. यासाठीची फीज आहे ती चारशे नव्याण्णव रुपये आहे. या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपल्या इन्फिनिटी स्पर्धाचं त्यासाठी ॲप डाउनलोड करायचं आहे. तर जे ऑफिशियल जे नोटिफिकेशन आहे डीआरडीओचं, तर यामध्ये जी क्रुशियल डेट ऑफ एलिजिबिलिटी होती ती एक जानेवारी, opening date for online application अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून याची फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेली. तर त्याची जी लास्ट डेट होती ती एक जानेवारी दोन हजार सव्वीस होती, पण आता लास्ट डेट त्यांच्या ऑफिशियल वेबसाईट आपण <coughs> सॉरी जर बघितली डीआरडीओची तर डीआरडीओच्या ऑफिशियल वेबसाईटवरती बघा, last date of online application CEPTAM eleven eleventh January two thousand twenty six. तर तोपर्यंत अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. तर तुम्ही अजूनही फॉर्म भरला नसेल तर तुम्ही फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. अकरा जानेवारी त्याची लास्ट डेट आहे. तर याचा जो सिलेबस आहे तो सुद्धा आपण बघूया. पे स्केल जे दिलेलं आहे ते लेवल सिक्सचं जे आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे आणि सेव्हन्थ पे नुसार तुम्हाला ते केलं जाणार आहे. तर काही ज्या पोस्ट आहेत त्यामध्ये तुमचं डिग्री कंप्लीट असणे गरजेचं आहे. काहींमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन, मास्टर्स डिग्री ज्यांचं आहे, Master of Science, Doctor of Philosophy, Bachelor of Technology, Bachelor of Engineering degrees etcetera in any subject or discipline as on crucial date of eligibility shall not be considered for recruitment. ज्यांचं बॅचलर डिग्री इंजिनिअरिंग आहे किंवा हायर क्वालिफिकेशन आहे त्यांना हा जे आहे ते फॉर्म अप्लाय करू शकणार नाहीये. तर कोण फॉर्म अप्लाय करू शकेल तर त्या रिलेटेड सुद्धा आपण बघू. पण आता डिप्लोमा कॅन्डिडेटसाठी हे जे अर्ज प्रक्रिया करण्यात आलेली आहे यावरती आपण आधी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आणि त्यामध्ये आपण क्लिअर जे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे त्याबद्दल बोललेलो आहोत. तर केमिकल इंजिनिअरिंगसाठी जर तुमचं डिप्लोमा इन केमिकल इंजिनिअरिंग असेल, जे केमिस्ट्री रिलेटेड पोस्ट आहेत, B S C degree in chemistry from recognized university. Civil engineer related ज्या पोस्ट आहेत टोटल अकरा आहेत, केमिस्ट्री रिलेटेड बावीस पोस्ट आहेत. त्यामध्ये तुमचं डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग झालं असणं गरजेचं आहे. Then computer science इंजिनिअरिंगसाठी diploma in computer engineering, किंवा कम्प्युटर सायन्स, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यामध्ये किंवा बी सी ए असेल तरी तुम्ही इलिजिबल आहात. यासाठी चांगल्या पोस्ट आहेत, एकशे साठ पोस्ट आहेत. Then इलेक्ट्रिकलसाठी इलेक्ट्रिकलचा डिप्लोमा, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी diploma in electrical engineering, electronics इंजिनिअरिंगमध्ये diploma in electronics or electronics communication, जिओलॉजीमध्ये B S C degree हवी आहे जिओलॉजीची. आता इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगच्या ज्या पोस्ट आहेत त्या टोटल एकशे अकरा पोस्ट आहेत आणि डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्ससाठी सुद्धा अकरा पोस्ट आहेत. Electrical engineering related forty seven post आहेत. अशा प्रकारे ज्या वॅकन्सीज आहेत. त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी सुद्धा खूप चांगली वॅकन्सीज आहे. एकशे सत्तावीस पोस्ट आहेत यामध्ये. डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी, तुमचं फक्त डिप्लोमा कंप्लीट असणं गरजेचं आहे. जर तुमचं डिग्री असेल तर ते कॅन्डिडेट्स इलिजिबल नाही आहेत. त्यानंतर फिजिक्ससाठी आहे B S C degree in physics ज्यांचं झालेलं आहे, टोटल अठरा पोस्ट आहेत. आणि अदर पोस्टसाठी सुद्धा आहेत. मॅथमॅटिक्स, ज्यांचं मॅथमॅटिक्स डिग्री कंप्लीट आहे त्यांच्यासाठी सिक्स वॅकन्सीज आहेत. अशा टोटल ज्या आहेत त्या पाचशे एकसष्ट वॅकन्सीज इथे बघायला मिळत आहे. त्याचा पे स्केल जो आहे तो त्यांनी दिलेला आहे. ज्या ग्रुप सीच्या पोस्ट आहेत, टेक्निशियनच्या ज्या पोस्ट आहेत त्यांचा ग्रेड पे जो आहे तो चांगला आहे आणि ज्या नॉन टेक्निशियनच्या ज्या पोस्ट आहेत त्यांचा लेवल टू चा पगार आहे. पण आता या ज्या पोस्ट बघतो आपण, टेक्निकल पोस्ट आहेत या technical assistant B, senior technical assistant B, staff बीच्या या वॅकन्सीज आहेत. ओके, तर यामध्ये याचे जे फॉर्म फिलिंग काय होते ते सुद्धा आपण बघू. आता या ज्या आहेत टेक्निशियनच्या पोस्ट आहेत तर यांचा जो ग्रेड पे आहे तो लेवल टू चा असणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन यामध्ये या ज्या पोस्ट आहेत कार्पेंटर, कोपा, ड्राफ्ट्समॅन, इलेक्ट्रिशियन या पोस्ट आहेत त्यांचा लेवल टूचा असेल. आणि या ज्या आधीच्या पोस्ट बघितलेल्या आपण इंजिनिअरिंग किंवा बीएससी डिप्लोमा बेस आहेत त्यांचा जो पे स्केल आहे तो चांगला आहे. लेवल सिक्स सेंट्रलचा पे स्केल तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यामध्ये अलाउन्सेस ऍड होऊन तुमचं सॅलरी जी आहे ती एक चांगल्या प्रकारे असेल. आता यामध्ये एज रिलॅक्सेशन दिलेला आहे. तो एज क्रायटेरिया कॅन्डिडेट्स अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात ओपनसाठी आणि बाकी एस सी एस टी साठी पाच वर्षाचा आहे, ओबीसी साठी तीन वर्षाचा आहे. काय कॅन्डिडेटसाठी P W B D unreserved candidates त्यांच्यासाठी टेन इयर्सचं एज रिलॅक्सेशन आहे, म्हणजे थर्टी एट इयर्स पर्यंत फॉर्म भरू शकतात. तर अशा प्रकारे एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. याची जी पीडीएफ आहे ती सुद्धा आपल्या ग्रुपवरती तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. Then जो क्रायटेरिया आहे <coughs> मेडिकल फिटनेसचा जो आहे मध्ये आता काही ज्या पोस्ट आहेत त्यांच्यासाठीच हा मेडिकल फिटनेसचा क्रायटेरिया ऍड करण्यात आलेला आहे. आता जो फीज आहे, फीज जे स्टॅप बीच्या पोस्ट आहेत आपण आता बघितलं बघितलं ज्या डिप्लोमा बेस पोस्ट आहेत त्यांच्यासाठीची फीज आहे अनरिझर्वड ओबीसी ईडब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी सेवन फिफ्टी आणि ज्या वुमन्स आहेत त्यांच्यासाठी S C S T P W B D ex serviceman यांच्यासाठी पाचशे रुपये फीज असेल. त्यानंतर टेक्निकल एच्या ज्या पोस्ट आहेत, ज्या लेवल टूचा पे स्केल आपण बघितलेलं, कार्पेंटर वगैरे, ड्राफ्ट्समॅन यांच्या ज्या पोस्ट होत्या त्यांच्यासाठी फीज आहे सहाशे रुपये आणि वुमनसाठी पाचशे रुपये फीज असणार आहे. तर या रिलेटेड असेल. Then तुमचा जो एक्झामिनेशन सिटीज आहे, आता जर तुम्ही महाराष्ट्रातून फॉर्म भरताय तर तुम्ही मुंबई सेंटर टाकू शकता. इथे बघा, सेंटरमध्ये तुम्हाला मुंबईचा क्रायटेरिया दिलेला आहे. मुंबई एम एम आर आहे, त्यानंतर पुणे सुद्धा आहे, तर पुणे सुद्धा तुम्ही ऍड करू शकता. जी एक्झाम असेल ती ऑनलाईन बेस एक्झाम असणार आहे आणि यामध्ये फक्त दोन टायर असतील, टायर वन आणि टायर टू. सिम्पल एक्झाम आहे. टायर वन मध्ये जो तुमचा असेल वन फिफ्टी क्वेश्चन्स असतील, वन फिफ्टी मार्क्ससाठी असतील. ठीक आहे, वन वन मार्क्स इच आहे. त्यानंतर जो मेन पार्ट आहे की इथे बघा, टेस्टसाठी जनरल सायन्सचे चाळीस क्वेश्चन्स असतील, then general English thirty questions, quantitative aptitude चाळीस आणि जनरल इंटेलिजन्स चाळीस. म्हणजे जो मॅथ्स रिझनिंगचा पार्ट आहे तो सगळ्यात मेजर मेजर पार्ट आहे. ऐंशी क्वेश्चन तुमचे मॅथ्स आणि रिझनिंग इथेच तुमचे एटी क्वेश्चन सॉल्व्ह होत आहेत. नंतर जीकेचे तुम्हाला फक्त जे चाळीस क्वेश्चन आहेत आणि थर्टी क्वेश्चन जे आहेत ते जनरल इंग्लिश आहेत. तर हा जो सिलेबस आहे तो तसा इझिली त्यांनी डिकोड केलाय. आता डीआरडीओचे जे प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन आहेत त्यानुसार पण आपण प्रॅक्टिस त्याची करू शकतो. तर वन ट्वेंटी मिनिटसाठी ही एक्झाम असेल, वन फिफ्टी मार्क्सची असेल. Then CBT second आहे for provisional selection, personality test असेल आणि सेकंड जे आहे test specific to subject of post code. So ज्या रिलेटेड तुमची टेस्ट असेल, जसं की आता केमिक केमिस्ट्री रिलेटेड तुमची कोणती तरी पोस्ट आहे तर केमिस्ट्रीचे तुम्हाला इथे specific subject to of post code तुमचे क्वेश्चन्स असतील आणि पर्सनॅलिटी तुमची टेस्ट होईल. तर या रिलेटेड तुमचा पेपर असेल सीबीटी वन आणि C B T two. C B T one हा तुमचा एमसीक्यू बेस्ड क्वेश्चन असणार आहेत, तर या रिलेटेडच आहेत. आणि टेबल टू जो आहे तो जो सेकंड नॉन टेक्निशियनच्या टेक्निशियनच्या आपण ड्राफ्ट्समॅनच्या ज्या पोस्ट बघितला, सेम सिलेबस आहे. एटी क्वेश्चन्स असतील, फॉर्टी क्वेश्चन जे जनरल सायन्सचे असतील, थर्टी क्वेश्चन जनरल इंग्लिशचे असतील. C B T for provisional shortlisting होईल, त्याच्यामध्ये पर्सनॅलिटी टेस्ट तुमची घेतली जाईल. तर अशा प्रकारे तुमचा जो पेपर असेल तो पॅटर्न असणार आहे. जे सिलेक्शन प्रोसेस आहे, tier one and tier two is forty percent तुमचे मार्क्स असणं गरजेचं आहे. टायर वन मध्ये जर तुम्ही फोर्टी पर्सेंट तुम्हाला मार्क्स मिळाले तरच तुम्ही टायर टू साठी सिलेक्ट होणार आहात मेरिट लिस्टच्या थ्रू. तर यामध्ये अनरिझर्वड आणि ओबीसी साठी फोर्टी पर्सेंट मार्क्स पाहिजेत आणि थर्टी फाईव्ह पर्सेंट कास्टसाठी हवेत. त्यानंतर हा जो रेशो असेल तो वन is to टेनचा रेशो इथे घेणार आहेत. सिलेक्शनसाठी तुमचा जो रेशो रेशो असेल तो वन is to टेनचा असेल. तर या रिलेटेडच जर तुम्ही अजूनही फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरा. याचा जो सिलेबस आहे, ज्यांचं मॅथ्स रिझनिंग स्ट्रॉंग आहे त्यांनी आवर्जून हा फॉर्म भरायचा आहे. लास्ट डेट जे आहे अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि असेच तुम्हाला अपडेट जाणून घ्यायचे असतील, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.